आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात YS news channel प्रस्तुत लोकसभा रणसंग्राम 2024. मित्रांनो, जसं वातावरणातील तापमान वाढू लागलं आहे तस तसा निवडणुकीचा फड देखील रंगायला सुरुवात झाली आहे. बुलडाणा लोकसभा निवडणुकीतील लढतीचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. लोकसभा निवडणुकीच्या या रंगणात एकूण 21 उमेदवार आहेत. यापैकी विविध पक्षांचे 11 तर 10 अपक्ष उमेदवार आहेत. असं असलं तरी जे उमेदवार लढतीमध्ये आहेत अशाच उमेदवारांची चर्चा सर्वसामान्य मतदार करत असतो. त्या उमेदवारांची जमेची बाजू काय, त्यांची कमजोरी काय, कोण कोणाची मते खाणार, कोण कोणाला फायद्याचा ठरणार, कोण कोणाची बी टीम आहे, अशा एक ना अनेक प्रकारच्या चर्चा मतदार करत असतो. सध्या अशाच प्रकारच्या चर्चा गावातील पारावर, शहरातील चौका चौकात, पानठेल्यावर रंगत आहेत. आपण देखील आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील 5 उमेदवारांची चर्चा करणार आहोत. त्यांच्या नेमक्या जमेच्या बाजू काय आहेत हे जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं YS news channel subscribe केलं नसेल तर अगोदर आपल्या हक्काचं YS news channel subscribe करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि जर आवडला नसेल तर डिसलाईक करा आणि हो, कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. सर्वप्रथम आपण अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या जमेच्या बाजू काय आहेत ते बघूया. गेल्या 1-2 वर्षापासून संदीप शेळके हे वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून लोकसभेची तयारी करत आहेत. बुलढाणा वन मिशनच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्याच्या विकासाची एक संकल्पना मांडली आहे. त्या माध्यमातून त्यांनी निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करून गावागावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. राजर्षी शाहू महाराज पतसंस्था व विविध उद्योगाच्या माध्यमातून त्यांचे जिल्ह्यात एक नेटवर्क आहे. ही त्यांची जमेची बाजू असून याचा नेमका त्यांना निवडणुकीत किती फायदा होतो हे निकालांती कळेलच. दुसरे उमेदवार आहेत वसंतराव मगर. वसंतराव मगर हे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार असून त्यांनी या अगोदर सिंदखेडराजा विधानसभा निवडणूक लढली असून त्यांना निवडणूक लढण्याचा अनुभव आहे. त्यांची सर्वात जास्त जमेची बाजू म्हणजे वंचित बहुजन आघाडी. 2019च्या निवडणुकीचा विचार केल्यास 2019मध्ये वंचितचे उमेदवार बळीराम शिरस्कार यांनी 1,72,627 मते घेतली होती. बळीराम शिरस्कार हे देखील माळी समाजाचे होते आणि वसंतराव देखील हे माळी समाजाचेच आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात माळी समाज हा क्रमांक 2चा मतदार असलेला समाज आहे असा दावा माळी समाजाचे नेते नेहमीच करत असतात. त्यामुळे वसंतराव मगर यांची ही जमेची बाजू असली तरी त्यांना यातील नेमकी किती मते मिळतील हे निवडणूक निकालानंतरच कळेल.
तिसरे उमेदवार आहेत ते रविकांत तुपकर. रविकांत तुपकर हे शेतकरी नेते असून गेल्या 22 वर्षापासून शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार युवक यांच्यासाठी सातत्याने लढत आहेत. त्यांच्यासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली, पोलिसांच्या लाट्याकाठ्या खाल्ल्या, अनेक केसेस त्यांच्यावर दाखल झाल्या, अनेक वेळा तडीपारी झाली. त्यांच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, त्यामुळे शेतकरी वर्ग त्यांच्यावर खूप खुश आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच त्यांनी आपण कुठल्याही परिस्थितीत यावेळी लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले. त्यांनी विविध संपर्क अभियान व यात्रेच्या माध्यमातून जिल्ह्यातील मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्याकडे घरच्या भाकरी खाऊन प्रचार करणारी तरुणांची फळी आहे. त्यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढलेली नाही, त्यामुळे त्यांना निवडणूक लढण्याचा अनुभव नसला तरी त्यांनी अनेक निवडणुका जवळून बघितल्या असून त्यांनी त्यात थेट सहभाग घेतलेला आहे. ह्या सर्व त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. चौथे उमेदवार हे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आहेत. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे शिवसेना उबाठा गटाचे म्हणजे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे या अगोदर चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राहिलेले आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेच्या 3 निवडणुका लढलेल्या असून ते जिल्हा परिषदेचे सभापती, अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना निवडणूक लढण्याचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे ते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याने शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद त्यांच्या मागे आहे. शिवसेना फुटीमुळे उद्धव ठाकरे यांना एक सहानुभूती असल्याचं बोलल्या जातं. त्या सहानुभूतीचा देखील त्यांना लाभ होऊ शकतो. ह्या प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या जमेच्या बाजू आहेत. यानंतर पाचवे उमेदवार आहेत विद्यमान खासदार प्रतापराव जाधव. हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ असून या 6ही मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यांनी लोकसभेच्या 3 निवडणुका लढल्या असून ते गेल्या 3 पंचवार्षिकपासून या लोकसभेचे प्रतिनिधित्व करत आहेत. ते महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. महायुतीमध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रासपा, रिपाई असे विविध पक्ष असून त्याची ताकद त्यांच्या मागे आहे. विशेषतः गेल्या वर्षभरापासून भाजपाने या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मेहनत केलेली असून प्रत्येक बूथ त्यांनी मजबूत केलेला आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव यांच्यासाठी ही सर्वात मोठी जमेची बाजू असून या सर्व बाबींचा त्यांना किती फायदा होईल हे निवडणूक निकालानंतर कळेलच. अशा प्रकारे या पाचही उमेदवारांच्या ह्या जमेच्या बाजू असून त्यांना त्याचा कशा प्रकारे लाभ होतो हे 4 जून रोजी कळेलच. परंतु तोपर्यंत आपण सर्वजण आमच्याबरोबर असेच जोडलेले राहा. आणि हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.